CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनीमध्ये सट्टापट्टी चालविण्यावरती धाड टाकून पाच जणांवरती गुन्हा दाखल. पारशिवनी येथे अनेक वर्षांपासून सट्टापट्टी व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये चालू असून स्थानीय गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीसला दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान धाड टाकून पाच जणांवरती कार्यवाही करून अटक केली. त्यामध्ये पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पारशिवनी येथील बाजार चौकातील ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये प्रेम भोडेकर नावाच्या व्यावसायिक हा एका मोठ्या नेत्यांच्या जवळचा असल्याची माहिती प्राप्त झाली असून हा व्यावसायिक हा सट्टापट्टीचा अड्डा चालवित असून सुनील बेले, नदेश्वर डोंगरे, पुरुषोत्तम सोमकुवर आणि धर्मराज चिखलकर यांना रोजंदारीवर सट्टापट्टीचे आकडे लिहायचे काम दिले होते. पोलिसांनी धाड टाकली असता हे चारही पण जुगार खेळताना आढळले. चौकशीत आरोपींनी प्रेम भोडेकर यांच्या सांगण्यावरून हा व्यवसाय करीत असल्याचे कबूल केले. चारही आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम बारा अ महाराष्ट्र जुगार अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पारशिवनीचे ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये चालू आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरे, पारशिवनी तालुका प्रतिनिधी, तसेच पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.